ओ बलमा तमाशा गावाला दाखवता काय आपला अशी यात्रा कमिटी असते का
काय झालं
तमाशा भारी नंबर एक तमाशा चांदेकर हा तमाशा आपल्या गावात घ्यायचा पैसे जर कमी पडले तुमच्या बायकाच्या साड्या विकायच्या भारी तमाशा गावात
चालेल पहिले एवढ्या आमच्याकडे साडे चालेल का साहेब हा
हे बघा आता आपण आलो बंगल्यावर मोहित खेडकर आणि गणेश महाडिक पुणेकर यांना आवाज देतो
हा. हा. बरोबर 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 द्या, द्या, तुमच्या मोठ्या आवाजात आवाज द्या.
अहो गणेश महाडिक पुणेकर
आ, काय बरं चाललंय का कस काय मुलं बाळ म्हातारा म्हातारी तुमचं गाव कोणतं म्हटले काय मी नाही म्हटले बाबा कोण आहे कोण आहे अरे कोण आहे तो
एकदम आनंदात सारे आनंदात
कोण म्हणजे बबनराव गवळी
पहिल्या गवळी तुम्ही काय चांदेकर आहे का हा अजून जिवंत आहे का
गवळी ना मग नाही त्याचं मड इकडे यायला पाहिजे होत अरे काय विचारतो तू मग तमाशा.
हे गावच्या आणि यात्रा यात्रा पाय तमाशा म्हणतात ना जिवंत लोक रांगडी कला म्हणजे तमाशा तो काही पिक्चर नाही लावणीचा कार्यक्रम नाही अरे ही पारंपरिक कला पण जोपासली पाहिजे तुम्हाला काय माहिती आहे का काय माहिती झालं हसा ए, हसा
तमाशा. नाही नाही. नाही सर. जोपासली पाहिजे नाही. नाही ना. का हसवायला लागला आम्हाला का लागला हसवायला?
हसा मरायला लागला अरे हसा हसा ए टार्झनच्या अवलाद हसा हसा अरे हसा बायको पळून गेली बायको पळून गेली बायको पळून गेली
काय झालं अरे पण का? ए, काय असं तुला लाज वाटते काय डांबरावर तोंडाच्या बायको पळून गेली तू आम्हाला हसायला तू लाज वाटती का अरे पण बायको पळून गेलो हसत असतं कुठे ना आहे का कोणाची गेली ते सांग वेळ आहे वेळ काय किती आहे ना आता काय?
काय झालं बायको पळून गेली अरे कोणाची तुझी. एक काम करा हा थोडासा विनोद आपल्याकडे पैसे पैसे पोरगा मोहित खडकर मी त्याला बोलू का तुला पैसे आणलेत बोलू काय आहे ए मोहित खडकर नमस्कार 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 वा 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 वा
हा बोल. बोल रे. गावात.
बरं आहे का रे तुझं रे तुझं रे तुमच्या आणि यांच्या आशीर्वादाने आपलं लय चांगलं चाललेलं आहे.
एकदम मजेत काय म्हणतो गावची यात्रा हो हो.
कशाला बोलवलं तुम्हाला गावची यात्रा आली त्यासाठी मला बोलवलंय तुम्ही सारे टुकार जमलेले तिथं थांब जरा मला फोन आलाय
हा. काय झालं आला बा फोन याला अरे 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 फोनमुळे वाटलं रे
हॅलो.
जमानत तसा आहे कोण आहे रे बाळा कोण आहे रे कोण आहे गर्लफ्रेंड त्याची मावशी
हा बरं चालतंय कामात आहे का? हा. गर्लफ्रेंड कोण होय तिकडं
नालाय का एवढा भाबाड्याचा तांबड्या झाला तुला गर्लफ्रेंड कळत नाही का अरे गर्लफ्रेंड माझी तुझी बायको मी कसं आहे?
आपल्या दारा पुढे जायचं ना तुला सांगतोय परत कोण आहे रे?
मैत्रिणी चालते कामात आहे का नाही आता नको आता मूड नाही मला पपी दे म्हणते हो.
मैत्रीण हा. काय म्हणती काय म्हणती अयो ओय, चहा नाही पप्पी दे अरे दे ए, घे घे तुला काय झालं
देऊ बरं घे बाई घे पपी तिला दिली माझ्या मला आली अजून एक अजून एक?
बरं काय दे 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 अयो.
बरं घे बाई घे
जाशील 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 काय झालं अजून एक ना दे रे तू दे रे पप्पी तिथे दे लवकर दे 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 अयो.
अजून एक द्यायला चला. थोडंच राहिले थोडंच तुला काय होते नको ना बरं घे बाई घे थांब थांब तू उड उड. हा.
काय हो संघ आणत नव्हतो नाही तुम्ही आणू नका
अरे तो त्याच्यावरच आहे नुसता.
नालायक ना तर कुठला हा?
पाच महिने तो घरी नव्हता त्या करता
काय तर नालायक अरे खेडकरांचं पोरग आहे ते वजनदार पोरग तुला लाज बीज काय वाटते का तुला टाइम टेबल काही करतो का नालायक नाही तर कुठला मग असं दाम रे बघू दे दे रे दे, वड.
हा, थांब. तू कलावूनच तयार होतीस हा हे तू पण ठेव ठेव.
मोठे मोया कोण होती रे सांग ना कोण होती रे
जाऊ दे राव अरे तुझी बहीण होती रे
नाही नालायक आहे अरे तो आपल्या जीवाचा जीवलग मित्र आहे कुशाल म्हणतो तुझी बहीण होती त्याच्या बहीण तुला कसं काय फोन करीन तिला मी अजून सोडली का
कस काय फोन करा तिकडं अरे गावची यात्रेत तमाशा आणायचाय सांग.
नालायकपणा सोडून एक काम करा गावाला पाहिजे तमाशा
तमाशा आणाय तमाशा आणायचा नाही नाही म्हणजे नाही तमाशा आणायचा नाही गेल्या वर्षी तमाशा आणला हे गाण्याचं म्हातारं त्या स्टेजवर जाऊन मुतलं
मग काय करायचं काय कारण काय का बरं? हा हा. बर. हा वकील वकील दारू रुपये असेल मग आता काय करायचं
त्याकरता तमाशा नाही आणायचा यावर्षी धार्मिक कार्यक्रम घेऊन यायचा धार्मिक
वा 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 धार्मिक कार्यक्रम खरंय खरंय खरं
म्हातारी माणसं येते बाय येते सगळे येतात धार्मिक picture ना?
आपले म्हातारे कोताऱ्यासाठी पाहिले पाहिजे ते. धार्मिक पिक्चर धार्मिक कार्यक्रम
कोणता रे?
कोणता रे?
पिपी
आयला हे धार्मिक आहे रे पिक्चर
ए, अरे भक्त पुंडलिक हा ए.
ते बी पिऊ आहे मला वाटलं
चला आपण जाऊ आता खेडकरांच्या बंगल्यावर त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांना घेऊ आणि पुढे कार्यक्रम ठरवायला जाऊ.
बरोबर जायचं का चलो.